अखेर भाजपाने नांदेड लोकसभेसाठी आमदार प्रताप पाटील चिखलीकरांना मैदानात उतरवले. भाजपाने जाहीर केलेल्या दुसऱ्या यादीत चिखलीकरांचे नाव झळकले. भाजपाने केलेल्या विकास कामाच्या जोरावर आपण निवडून येऊ असा विश्वास चिखलीकरांनी व्यक्त केला.
भाजपाच्या तंबूत असलेले शिवसेना आमदार प्रताप पाटील चिखलीकर यांना अखेर भाजपाने नांदेड लोकसभेसाठी उमेदवारी जाहीर केली. काँग्रेस प्रदेशाध्यक्ष अशोक चव्हाणांना टक्कर देण्यासाठी भाजपा तगड्या उमेदवाराच्या शोधात होती, पण भाजपाला चव्हाणांना आव्हान देऊ शकणारा उमेदवार मिळत नव्हता. चिखलीकर अशोक चव्हाणांचे कट्टर विरोधक. त्यात मुख्यमंत्र्यांच्या उपस्थितीत झालेल्या कार्यक्रमात चिखलीकरांनी थेट मॅनेज उमेदवार देऊ नका असे सांगून स्थानिक भाजपाचे पितळ उघडे पाडले होते. तेव्हापासून चिखलीकर तिकिटाच्या रेसमध्ये आले. भाजपाचे ज्येष्ठ नेते नितीन गडकरी आणि त्यानंतर मुख्यमंत्र्यांशी चिखलीकरांची उमेदवारीबाबत चर्चा झाली. चिखलीकरांचे नाव जवळपास निश्चित मानले जाऊ लागले. मात्र नाव जाहीर करण्यास भाजपा आणि चिखलीकरांनी अवधी घेतला. पाणीपुरवठा मंत्री बबनराव लोणीकर आणि आमदार सुरजित सिंग ठाकूर यांनी नांदेडमध्ये हजेरी लावून स्थानिक भाजपा नेत्यांशी उमेदवारीबाबत वैयक्तिक चर्चा केली. चिखलीकरांच्या नावाला बहुतांश नेत्यांनी होकार दिल्याची माहिती आहे. अखेर काल भाजपाने जाहीर केलेल्या यादीत चिखलीकरांचे नाव झळकले. भाजपाने केलेल्या विकास कामांच्या जोरावर आपण निवडून येऊ असा विश्वास चिखलीकरांनी व्यक्त केला. शिवसेनाही विरोध करणार नसल्याचे चिखलीकर म्हणाले. आपण स्वतः मातोश्रीवर जाऊन पक्षप्रमुख उद्धव ठाकरेंना भेटलो, त्यानंतर मुख्यमंत्रीही उद्धव ठाकरेंना बोलले, त्यामुळे शिवसेनाही आपल्यासोबत असल्याचा दावा चिखलीकरांनी केला.
नांदेडची लढाई अतिशय सोपी आहे. बाहेर काय चर्चा होते याची मला कल्पना नाही, परंतु भारतीय जनता पक्षाचं वातावरण देशामध्ये, राज्यामध्ये आणि नांदेड जिल्ह्यामध्ये अतिशय चांगलं आहे. भारतीय जनता पक्षाने ज्या काही योजना राबवल्या सर्वसामान्यासाठीच्या, त्याच्यामुळं सर्वसामान्य स्तरापासून भारतीय जनता पक्षाच्या संदर्भामध्ये लोक समाधानी आहेत. नाही, माझ्या तयारीचा काही विषय नाही होत नाही, पक्षाची तयारी आहे, पक्षानं माझ्यावर जबाबदारी दिली आहे आणि या ठिकाणी संघटन अतिशय मोठं केलेलं आहे आणि त्या संघटनाच्या जोरावर मला असं वाटतं की मी निश्चितपणानं निवडून येईन. एखाद्याचं नाव मोठं असलं म्हणजे ल लढत मोठी होते असं काही समजायची गरज नाही. मनाने, धनाने, सर्वच बाजूने शिवसैनिकसुद्धा माझ्यासोबत आहेत. आपल्याला आठवत असेल की पंधरा दिवसापूर्वी पक्षप्रमुख आदरणीय उद्धव साहेबांची मी भेट घेतली, त्यांचे आशीर्वाद घेतले आणि त्या दिवशीच मला असं वाटते की माननीय उद्धव साहेबांची आणि माननीय मुख्यमंत्री महोदयांची चर्चा झालेली असावी. त्यांच्या बोलण्याचा सूर दोघांचा एकत्रितपणे निघाला आणि त्या दोघांनी मिळून माझ्यासारख्या सामान्य कार्यकर्त्याला उमेदवारी देण्याचा निर्णय घेतला असं माझं मत आहे.
भाजपाने चिखलीकरांना मैदानात उतरवले असले तरी काँग्रेसने आपला उमेदवार अजूनही जाहीर केला नाही. मात्र अशोक चव्हाणच उमेदवार असतील असा राजकीय जाणकारांचा अंदाज आहे. त्यामुळे पहिल्यांदाच कट्टर विरोधक असलेल्या अशोक चव्हाण आणि प्रताप पाटील चिखलीकरांमध्ये समोरासमोर सामना रंगणार आहे आणि हा सामना निश्चितच रंगतदार होणार आहे.